दिवसापासून किल्लाबाग परिसर व कंबर तलाव परिसरात कावळा, घार, बदक यांचा मृत्यू झाला होता. या अनैसर्गिक मृत्यूचे कारण बर्ड फ्लू असल्याचे स्पष्ट झाले आहे. भोपाल येथील high security animal disease laboratories या प्रयोगशाळेतून अहवाल प्राप्त झाला असून भविष्यात बर्ड फ्लूचा प्रसार इतरत्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना सांगण्यात आली असून त्यानुसार कंबर तलाव व किल्लाबाग परिसर येथे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश सुरेश चौगुले, पशुशल्य चिकित्सक, सोलापूर महानगरपालिका. अ, सद्यस्थितीत अ, काल नोटिफिकेशन अ, प्रसिद्ध झाल्यापासून अ, आमच्या इथले आमच्या महापालिका परिसरातील किल्लाबाग तसेच कंबर तलाव या हा परिसर लोकांसाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. तसेच अ, आरोग्य विभागाच्या मदतीने आम्ही अ, जिथे मृत कावळे आढळले होते तो भाग अ, निर्जंतुकीकरण करून घेतलेला आहे आणि अ, अ, आता आरोग्य विभाग तसेच पशुवैद्यकीय विभाग यांच्यामार्फत अ, शहरातील इ- अ, या अलर्ट झोनपासून झिरो ते एक किलोमीटरच्या परिघातील जे काही चिकन विक्रेते आहेत त्यांच्या दुकानातून अ, पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्याने आम्ही अ, सॅम्पल कलेक्ट करून भोपाळला टेस्टिंगसाठी पाठवणार आहोत. सद्यस्थितीत फक्त अ, कावळ्यांमध्येच अ, मृत अ, मरतूक झालेली आढळून आलेली आहे आणि आता यांचे सॅम्पल पाठवल्यानंतर त्याचे काही निष्कर्ष येतात, त्यावरून अ, नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार पुढे कारवाई कारवाई करण्यात येईल.
आता प्रतिबंध काय करणार आणि कुठं कुठं करणार, किती दिवसासाठी?
अ, आपल्या जे आता दोन अलर्ट झोन डिक्लेअर करण्यात आलेले आहेत तिथे आपण अ, पूर्ण लोकांना प्रतिबंध करणार, म्हणजे आपण तिथे येण्या जाण्यास लोक तसेच वाहतूक ही बंद, पक्ष्यांची वाहतूक हे बंद करणार आहोत. तसेच अ, जे आपले अ, अ, सद्यस्थितीत जे अ, नवीन केसेस सापडतील कावळ्यांची मृत्यू झालेले ते सॅम्पलसुद्धा कलेक्ट करून अ, अ, पशुसंवर्धन विभागामार्फत आपण अ, टेस्टिंगसाठी पुढे भोपाळला पाठवणार आहोत.
हे जे सील आहे किती दिवसासाठी असतं?
अ, तसेच संबंधित हे हा एरिया प्र जनरली नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार एकवीस दिवसासाठी अ, हा क्षेत्र प्रतिबंधित असेल.
या आजारामुळे नागरिकांना काय त्रास होऊ शकतो का त्रास काय?
अ, नाही, नागरिकांनी यातून अ, यासाठी निश्चिंत राहावं. सद्यस्थितीत अ, ही जी अ, आपल्याकडे केसेस आढळले आहेत अ, हे फक्त कावळ्यांमध्ये आहे. नागरिकांनी जनरली मृत पक्षी दिसल्यावर त्याला उचलू नये किंवा हात लावू नये किंवा कळा अ, जर त्यांना दिसलं मृत कावळा आढळला आहे तर त्यांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाशी किंवा पशुवैद्यकीय विभागाशी संपर्क साधावा आणि अ, अशा क्षेत्रांची लोकांनी स्वतःहून अ, महापालिकेकडे अ, नोंद करावी की अशा अशा ठिकाणी या ठिकाणी हा कावळा मृत आढळलेला आम्हाला सापडला आहे.
चिकन खाणारे मांसाहारी जे लोक आहेत त्यांच्या काय सूचना असेल?
अ, सद्यस्थितीत अ, घाबरण्यासारखं काही कारण नाही. अ, जे आता चिकन खाणारे किंवा अ, त्यांचे जे अंडी खाणारे लोक आहेत त्यांनी अ, पूर्णपणे शंभर टक्के अ, ते जे मांस आहे ते उकळून अ, खाण्यास हरकत नाही.
सांगून स्टार्ट करा.
मी डॉक्टर भास्कर पराडे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय, सोलापूर. आमच्याकडे दिनांक नऊ तारखेला, नऊ मार्चला वन विभागामार्फत कावळे मृत पड या ठिकाणी कंबर तलावाच्या जवळपास अकरा कावळे मृत झाले होते आणि ते अकरा कावळे त्या वन विभागामार्फत आमच्याकडे नऊ तारखेला रविवारी आणण्यात आले. त्याचबरोबर दोन घारी आणि एक बगळा हे आमच्या विभागाकडे आणल्यानंतर आम्ही त्याच्या त्यातील काही कावळ्यांचं शवविच्छेदन केलं आणि त्याच्यामध्ये जे काय निष्कर्ष आम्ही पोस्टमार्टममध्ये पाहिले ते आम्ही पुण्याच्या संस्थेला कळवले. त्याचबरोबर आम्ही पुण्याच्या संस्थेला साधारणतः पाच कावळे आणि दोन घारी आणि एक बगळा असे मृत पक्षी हे पुण्याच्या लॅबकडे पाठवले. त्याचबरोबर आम्ही चौतीस सॅम्पल हे नेझल स्वॅब कावळ्यामधले चौदा आणि क्लोएकल स्वॅब कावळ्यामधले चौदा असे अठ्ठावीस स्वॅब कावळ्यामधले, चार स्वॅब घारीमधले आणि दोन स्वॅब बगळ्यामधले असे पाठवल्यानंतर तिथून भोपाळच्या लॅबमध्ये National Institute of High Security lab आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सर्व व्हायरल आजाराचं निदान केलं जातं. तर त्यांच्याकडून आम्हाला काल अहवाल प्राप्त झाला आणि त्याच्यामध्ये एच फाईव्ह एन वन हा व्हायरस पॉझिटिव्ह आलेला आहे, सकारात्मक. आणि त्यानंतर <clears throat> माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी माननीय आमचे जिल्हा पशु उपायुक्त यांच्या माध्यमातून नोटिफिकेशन काढून सतर्कतेचा इशारा सर्व विभागांना दिलेला आहे आणि त्या दृष्टीनं आजपासून आमचं नियोजन चालू आहे. आज आम्ही झिरो ते एक किलोमीटर परिघामध्ये सॅम्पल गोळा करण्यासाठी दोन टीम नेमलेल्या आहेत. आज सकाळी नऊ वाजल्यापासून त्या टीम कार्यरत आहेत की ज्या ठिकाणी पक्ष्यांचे घरगुती जे पक्षी आहेत, मग कोंबडे आहेत, बदक आहेत, कबूतर आहेत, या पक्षामध्ये आमचा सर्वेलन्स नेहमी चालू असतो. त्याच्यामध्ये अद्याप एकही मृत पक्षी आढळलेला नाही, म्हणजे त्या ठिकाणी अद्याप तरी लागण झालेली नाही. फक्त हे वाईल्ड ॲनिमलमध्ये वन विभागाचे जे पक्षी आहेत, कावळे आहे, बदक आहे किंवा घारी आहेत, या प्राण्यांमध्येच हा व्हायरस दिसून आलेला आहे. तरी पण आम्ही उद्याच्याला ते सॅम्पल पुण्याला परत पाठवणार आहोत आणि पुण्यामार्फत भोपाळच्या लॅबमध्ये पाठवून त्याचे निष्कर्ष काय येतात, ते जर पॉझिटिव्ह निष्कर्ष आले तर त्यातले पुढील कार्यवाही आम्ही झिरो ते एक किलोमीटरमधल्या पक्ष्यांचे पू पूर्ण विल्हेवाट लावणे किंवा जे काय गाईडलाईन्स आहेत ते शासनाच्या, केंद्र शासनाच्या, त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी काळजी घेणार आहोत. त्याचबरोबर झिरो ते दहा किलोमीटरच्या एरियामधला सुद्धा सर्वे चालू आहे. त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहेत का ते पण आम्ही या ठिकाणी दक्षता घेत आहोत. त्याचबरोबर वर्षभर हा आमचा प्र प्रोग्राम चालू असतो. जवळपास आमचे सोळाशे सॅम्पल आम्ही या जिल्ह्यातून पाठवलेले आहेत वर्षभरामध्ये आणि त्या वर्षभराच्या सॅम्पलमध्ये कुठल्याही प्रकारचं अद्याप निदान त्याचं पॉझिटिव्ह आलेलं नाही. परंतु हे अचानक मृत्यू जे मागल्या आठवड्यामध्ये चालू झाली नऊ तारखेला, त्याच्यामध्ये मात्र आपल्याला एच वन आणि एच फाईव्ह एन वन या व्हायरसचं निदान आलेलं आहे. त्यामुळं सर्व माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सर्व विभागांना, पशुसंवर्धन आहे, परिवहन आहे, कॉर्पोरेशन आहे, गृह खाता आहे, वन विभाग आहे, यांना सर्व आदेश दिलेले आहेत की सतर्कता आणि समन्वय बाळगून या प्रकारचा आजार लवकरात लवकर निपटारा करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
नमस्ते, मी डॉक्टर विशाल येवले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, सोलापूर. आपल्याकडे मागच्या आठवड्याभरामध्ये ज्या घटना घडत आहेत, ज्या कावळ्यामधली अनैसर्गिक मॉर्टॅलिटी किंवा अनैसर्गिक मृत्यू घडते, त्या अनुषंगानं प्रशासन काय कायमच अलर्ट मोडमध्ये असतं. परंतु काल त्याचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आपण ॲक्शन मोडमध्ये आलेलो आहोत. ह्याच्यामधली साधारणतः प्रक्रिया अशी असते की अनैसर्गिक मृत्यू, पोस्टमॉर्टम, प्राथमिक अंदाज, सॅम्पल पाठवणे आणि सॅम्पलचा रिझल्ट होकारार्थी नकारार्थी. नकारार्थी आला तर आपण आपल्या अंदाजानं पुढे चाललो आहे. परंतु ज्या दिवशी सॅम्पल होकारार्थी आले तेव्हा प्रशासन याच्यामध्ये पशुसंवर्धन आणि गृह विभाग यांच्या वतीने इतर सर्वच विभाग याच्यामध्ये ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. ॲक्शन मोडमधील घटना जर घडल्या तर ह्याच्यात करायचं काय, नॅशनल ॲक्शन प्लॅन मॉडिफाईड दोन हजार एकवीस यानुसार कार्यवाही करायची. त्याच्यामध्ये डिटेली सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर आता सध्या रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आमच्या वरिष्ठ माननीय आयुक्त महोदयामार्फत वेगवेगळ्या विभागांना या संदर्भात पत्रव्यवहार झालेला आहे. ह्याच्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक सोलापूर यांना या म्हणजे बर्ड फ्लू संदर्भातल्या आजारातली लक्षणं असलेल्या केसेसकडे विशेष लक्ष देण्यास सांगितलेलं आहे. तसेच या आजाराच्या दृष्टीने लागणारे औषधं किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू जसे की पी पी ई किट किंवा फवारणी करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, सॅनिटायझेशन या सगळ्या गोष्टीसाठी पुरेसा साठा करून ठेवा म्हणून वेगवेगळ्या विभागांना त्या पद्धतीचं पत्र गेलेलं आहे. आपण कालच याच्यामधील कार्यवाहीनुसार आजार नोटिफायबल आहे तर आपण कालच नोटिफिकेशन काढलेलं आहे. नोटिफिकेशननुसार प्रत्येक विभागाच्या प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्याला काय कार्यवाही करायची या संदर्भामध्ये त्यांच्याकडे सध्या इनिशिएशन झालेली आहे प्रोसेस. आता आपल्या पुढची स्टेप अशी असणार आहे की आता फक्त आत्तापर्यंत जंगली पक्षामध्ये आढळतो आहे, जेव्हा आपल्या घरगुती पक्षामध्ये जसं की डोमेस्टिक फाऊल म्हणजे घरगुती कोंबड्यामध्ये हा जर आजार आढळला तर आपल्याला ह्याच्यामध्ये अजून स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायची आहे. ॲक्शन घेण्यासाठी सगळा प्लॅन तयार आहे. आमच्या रॅपिड रिस्पॉन्स टीम म्हणजे शीघ्र कृती दल हे तयार झालेले आहेत, ते आमचे कायमच तयार असतात. परंतु आता आपण त्यांना पूर्ण जे लागणारी जी सुविधा आहे किंवा जे काही करायची ॲक्शन आहे त्याची उजळणी झालेली आहे आपली. आणि सध्या जे की आपल्या जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयामार्फत आज अगदी आपण पाहिलं सणासुदीच्या दिवशीसुद्धा सकाळपासून टीम कार्यरत आहेत, कारण ही एक प्रकारची हेल्थ इमर्जन्सी असू शकते. आपल्याला इनिशियल स्टेजवरच जर का याला याच्यावर कंट्रोल मिळवला तर हा ही जी इमर्जन्सी वाढण्याऐवजी जागच्या जागेवर कमी होण्यासाठी मदत होईल. त्या दृष्टीने सर्व काही प्रयत्न केले जात आहेत. आपण सॅम्पल कलेक्ट करून एक दोन दोन दिवसाच्या अंतरानं सॅम्पल पाठवणार आहोत आणि जर व घरगुती कोंबड्यांमध्ये जर आजार आढळला तर पुढील कार्यवाही केली जाईल आणि जर आढ आजार आढळला नाही तर आपल्याला दक्ष राहून या प्रकारची मॉर्टॅलिटी अजून कुठं कुठं होते, अशा प्रकारची मरतूक, अनैसर्गिक मरतूक कुठं होते याच्याकडे लक्ष ठेवणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. जर या प्रकारची मरतूक आढळली तर घाबरून न जाता किंवा सदर पक्षांना स्वतः टच न करता आप आमच्या विभागाकडं किंवा सोलापूर महानगरपालिका किंवा इतर कुठल्याही आपले दवाखाने ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळीकडेच आहेत, जिथे कुठं आढळेल आपण आमच्या विभागाशी संपर्क करा किंवा वन विभाग समजा जंगली पक्षी असतील तर वन विभागाशी संपर्क करा, जेणेकरून त्याचं प्रॉपर डिस्पोजल होईल. कारण हा व्हायरस आहे, याला ट्रीटमेंट नाही. आजार झाल्यानंतर त्याला करण्याजोग्या गोष्टी फारशा नसतात. आजार होऊ नये यासाठी दक्षता घेणं आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. याच्यामध्ये मेनली समजा कोंबड्यामध्ये हा जर पॉझिटिव्ह आला तर आपण कोंबड्यांचं कलिंग करतो, अंडेसुद्धा डिस्ट्रॉय करतो आणि पशुखाद्य एक किलोमीटरच्या परिसरातलं पशुखाद्य घेऊन रीतसर पंचनामा करून त्याचं आपण विल्हेवाट लावत असतो. तर प्रत्येकानं सावध राहणं आवश्यक आहे, प्रत्येकानं दक्षता घेणं आवश्यक आहे आणि या प्रकारची गोष्ट घडल्यास आपण स्वतः कुठल्याही गोष्टी न करता याच्यातील तज्ज्ञ मंडळी आहेत, तज्ज्ञ विभाग आहेत किंवा याचे जे ऑथराईज लोक आहेत यांच्याकडे द्यावं आणि कुठल्याही प्रकारची अफवा पसरू नये याची मात्र प्रत्येकानं दक्षता घेणं आपलं काम आहे. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.